Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अहमदाबादमधील विमान दुर्घटनेच्या जखमा ताज्या असतानाच पुन्हा एक मोठी बातमी समोर आली आहे. उत्तराखंडच्या केदारनाथ धाममध्ये पुन्हा एकदा मोठी दुर्घटना घडली. आज केदारनाथ मार्गावर एक हेलिकॉप्टर कोसळले. त्यानंतर आता आणखी एक दुर्घटना घडली. पुण्यात मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर धक्कादायक घटना घडली आहे. या नदीवरील पूल अचानकपणे कोसळला. या दुर्घटनेत तब्बल 20 ते 25 जण वाहून गेले आहेत. आमदार सुनील शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार दुर्घटनेत आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार काल दुपारी ही घटना घडली. मावळ तालुक्यात कुंडमळा येथे प्रसिद्ध ठिकाण आहे. या ठिकाणी पावसाळ्यात रोज अनेक पर्यटक भेट द्यायला येतात. कुंडमळा ओलांडण्यासाठी येथील इंद्रायणी नदीवर एक पूल बांधलेला आहे. हाच पूल कोसळला. या दुर्घटनेत काही जण नदीत बुडाले होते. त्यातील काही पर्यटकांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे.